आम त्याचा फोन आला.
तुकाराम, तुम्ही बोला म्हणून तुम्ही
पहाटे सात वाजता आमच्या शेजारच्या टपरीवाला त्याचा फोन आला की ताई, तुमची टपरी फोडलेली आहे.
एवढे नको राम.
तर आम्ही लगेच आलो. आल्यानंतर पाहतोय तर आमच्या टपरीचा ते कुलूप बिलूप सगळं तोडलं अज्ञात चोरट्यांनी आणि टपरीमधला माल हजार दीड हजाराचा माल, थोडंसं क- पाच सहाशे रुपयाची चिल्लर होती, ती चोरून नेलेली आहे. नंतर आम्ही मग आमची मंडळी लता दुराफे या पोलीस चौकीमध्ये गेल्या, एम I D C police, आणि तिथले साहेब अं, गणेश अं, जामदार साहेब यांनी त्यांची लगेच अं, अपंग असल्यामुळं दया दाखवली आणि त्यांनी ते म्हणले, तुमचा किती चोर माल गेलेला असेल हजार दीड हजारचा, त्यापेक्षा मी माझ्या कि- पैशातले तुम्हाला पाच हजार रुपयाचा माल घेऊन देतो आणि तुम्ही काही घाबरू नका की हे आपल्या टपरी परत वापस चालू करा. असे खाकी वर्दीतले देव माणूस आम्हाला भेटले. देव कोण म्हणतो देव नाही, देव खाकी वर्दीतील देव आहेत. लोकांना दिसत नाही पण तो देव आहेच.
असं अक्षरशः माझ्यासाठी आज ते देव म्हणून धावून आलेले आहेत. आज माझ्यावर इतकं मोठं संकट असताना सुद्धा त्यांनी मला परत उभं केलं. मी त्यांचे आभार शब्दात सुद्धा मानू शकत नाही. धन्यवाद साहेब.